सेनगाव तालुक्यातील बन हे गाव मराठवाडा व विदर्भाच्या बाँड्रीवर असून पूर्णा नदीच्या काठावरील शेवटचे गाव आहे. या गावामध्ये बराच काही विकास आमदार फंडातून झाला आहे. हिंगोली मतदारसंघातील आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या स्थानिक निधीमधून गावामध्ये जवळपास दोन कोटींची कामे झाल्याची माहिती स्थानिक नागरिकांनी माध्यमाशी बोलताना सांगितले आहे. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.
Marathwada आणि विदर्भाच्या बाँड्रीवर असलेले बनगाव या गावामध्ये आपण आलो. इथं काय विकास झालेला आहे, आमदार अ, फंडातून तानाजीराव मुटकुळे इथले ता सेनगाव तालुक्याचे आमदार आहेत, यांच्या स्थानिक निधीतून या गावामध्ये शेवटच्या गावामध्ये काय विकास झालेला आहे हे बाँड्रीवर असलेल्या गावात आलेलो आहे. आपण इथल्या रहिवाशांना, राहणाऱ्या लोकांना इथल्या आपण माहिती विचारून घेऊया. बरं, अ, आपण या गावचे
सरपंच.
सरपंच आहेत का?
हो.
बरं. या गावामध्ये अ, विधानसभेचे जे आमदार आहेत तानाजीराव मुटकुळे यांनी काय विकास कामं केलीत?
हो हो हो. भरपूर कामं केली. ते सभामंडप चालू आहे, हे चालू आहे, रोडचं चालू आहे.
जोरात बोला जरा. हे सभामंडप किती रुपये, किती लक्ष रुपयाचं आहे?
हो, सभामंडप आणखी किती पन्नास लाखाचं आहे.
पन्नास लाखाचा आहे सभा मंडप.
सभामंडप पन्नास लाख. अजून काय कामं दिलेत आमदार साहेबांनी तुमच्या गावात?
त्यांनी आता आपल्या हे जे पाठीमागं दिसतंय हे जवळपास पंधरा लाखाचं हे सभागृह आहे आणि हे जे डोमचं काम चालू आहे हे पन्नास लाखाचं आहे आणि एक कोटी रुपयाचा फक्त गावासाठी
हां हां अच्छा.
रस सिमेंट रोड आहे.
सिमेंट रोड दिलेला आहे. म्हणजे असं सर्व मिळून पावणे दोन कोटी रुपयाचे कामं फक्त एका बनलं दिलेले आहे.
बन गावाला तुमच्या.
हा,
हो, आमदार.
हे गावातून अं, तालुका किती लांब आहे
फक्त एका गावाला. इथून जवळपास पंचेचाळीस ते पन्नास किलोमीटर लांब येतो.
तुम्हाला? तालुका
हो
सर्वात शेवटचं टोकाचं गाव असलं, सर्व म्हणजे शेवटचं गाव आहे, तरी पण साहेबाचं एवढं लक्ष गावावर आहेच,
गावावर भरपूर लक्ष आहे.
भरपूर लक्ष आहे.
बरं, तुम्ही आमदार साहेब इथं कुठल्या काही कार्यक्रमाला वगैरे बोलवलं तर येतात का?
प्रत्येक कामाला, प्रत्येक कार्यक्रमाला हजर राहतात.
हो, येतात. प्रत्येक कामाला येतात.
ओळखता का तुम्ही आमदार अं, तानाजीराव मुटकुळेला?
हो.
ओळखता? बघितलं त्यांना?
हो.
आले का कधी इकडं?
हो, आता आलते.
म्हणजे हमेशा येतात इकडं.
हो.
बरं, तुम्ही याच गावचे आहेत का?
हो,
इथं स्त- आमदार साहेबाच्या स्थानिक निधीतून कामं झालेत का चांगले?
भरपूर कामं झाली.
हां, बरं, आपली काय पसंती राहील उद्याच्या विधानसभेला?
हो. तसं तर आता काय म्हणजे हे नाही, आम्हाला आमदाराचं काही आत्तापर्यंत अडचण आलेली नाही.
म्हणजे आमदार साहेब चांगले आहेत समजा, पसंती तुमची मुटकुळे साहेबाला आहे.
हो, चांगले चांगले. हो. हां, आहे.
आहे ना?
हो.
मी म्हणायलो म्हणून नाही.
नाही नाही नाही, आहे.
नाही आहे.
हां, काय म्हणले मामा?
दिनच भाग आहे.
काय म्हणले?
आता मुटकुळे आम्ही म्हणजे पहिल्यापासून सहाय्य केलं.
बरं.
गावगिरचं आम्ही बर्ड्याचे येतं.
बरं बरं
आमच्या बैलाचा महादेवापाशी सभा मंडप चालू आहे पन्नास लाखाचा.
बरं बरं.
इथे एक आणि बर्ड्यात एक.
ब- अच्छा अच्छा, बर्डा बाजूच्या गावचे आहेत का तुम्ही?
मग इथ्याच महादेव जाताना तुम्ही दर्शन घेऊन जा देवाचं.
बरं.
तिथेही कॉलम उभे केले.
अच्छा, म्हणजे आ- आपली आपलं म्हणणं आहे की बा तानाजीराव मुटकुळे साहेब चांगले आहेत आमदार.
चांगले म्हणजे चांगलेच येतं.
हां, बरं, इथून पुढं ते उभे राहिले तर पसंती आहे का?
मतदान त्याला पसंत म्हणजे आम्ही त्याचा म्हणजे त्यालाच मतदान करणार असेल.
त्यांच्या विकास कामाला तुम्ही पसंत नाही, विकास कामाची पसंती.
मोदी पाहून. फक्त मोदी.
अच्छा अच्छा, मोदी साहेबांनी कामं चांगले केले.
हां.
आपण इथलेच का?
नाही. राहुल राहुल चल बोलायला.
बरं बरं आपल्याला पसंती काय राहील आता उद्याच्या विधानसभेला?
हा, बघू दादा.
आपल्या नागरिकांची प्रतिक्रिया घेतली. या गावामध्ये भरपूर काय असे दोन कोटीपर्यंत कामं केलेत आमदार साहेबांनी आणि आणि चालू आहेत कामं.
हे पाहणं चालू आहे इकडं.
आणि विशेष म्हणजे कसं आहे, हे गाव मराठवाडा आणि विदर्भाच्या बाँड्रीवर शेवटचं गाव असून या गावावर आमदार मुटकुळे साहेबांनी भरपूर काही लक्ष देऊन निधी दिला, म्हणून या गावातल्या लोकांच्या बोलण्यावरून आपल्याला लक्षात येतं की या गावाला आमदार साहेबाची खूप काही लक्ष देऊन कामं करण्याची मनसा होती आणि त्यांनी करूनही दाखवले.
हम्म.
Lok News Maharashtra, Dilip Gaikwad, Hingoli, Sengaon.